जसं पतिव्रतेला आपल्या नवऱ्याचा अभिमान असला पाहिजे, तसं प्रत्येक शिष्याला आपल्या गुरुबद्दल अभिमान असला पाहिजे. आपल्या गुरूंपेक्षा जगात कुठलाच देव मोठा असू शकत नाही, असा माझा ठाम विश्वास आहे. जगामध्ये एकच देव आहे आणि तो म्हणजे सद्गुरू. म्हणून मी माझ्या अभंगामध्ये सांगितलं, धरणी तूच आहेस, अग्नी तूच आहेस, ह्या जगाचा मालिकच तू आहेस, पण आम्ही इकडे तिकडे भटकतोय. तीर्थामध्ये, धामामध्ये, ब्रह्मामध्ये, विष्णूमध्ये, शक्तीमध्ये, शिवामध्ये तूच आहेस. ताल अलग है, राग अलग है, सब में तू ही तू है. असा ज्याचा ठाम विश्वास झालेला आहे त्याच्या पाठीमागे गुरु असतोच असतो.